महाराष्ट्रात Maratha समाजाला नवीन आरक्षण देणाऱ्या जी आर मुळे OBC समाजात मोठी नाराजी पसरली आहे. राज्याचे मंत्री आणि OBC नेते Chhagan Bhujbal यांनी अठरा सप्टेंबरला झालेल्या सभेतून सरकारवर जोरदार हल्ला चढवला. हा जी आर मागे घ्या किंवा बदल करा, अन्यथा न्यायालयात लढा देऊ, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. Maratha आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर OBC समाजाने अनेक रिट अर्ज दाखल केले असून हा वाद आता न्यायालयात रंगणार आहे. आरक्षणाच्या या राजकीय तणावामुळे राज्यातील समीकरण बदलण्याची शक्यता आहे. काय आहे हे प्रकरण? Chhagan Bhujbal आपल्या सरकारच्या विरोधात एवढे तीव्र का? Chhagan Bhujbal कधी युतीमधून बाहेर तर पडणार नाही ना? चला तर मग सविस्तर जाणून घेऊया या प्रकरणाबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्रात आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा गाजतो आहे. पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारने Maratha समाजाला दिलेला आरक्षणाचा जी आर जाहीर केल्यानंतर समाजातील इतर घटकात नाराजी निर्माण झाली. विशेषतः OBC समाजाने या निर्णयाविरोधात आवाज उठवला आहे. त्यांचे नेते आणि राज्याचे मंत्री Chhagan Bhujbal यांनी गेल्या काही दिवसात अनेक पत्रकार परिषद घेऊन तसेच सभागृहातील भाषणातून आपली स्पष्ट भूमिका मांडली आहे. भुजबळ म्हणतात की हा जी आर जर मागे घेतला नाही तर त्यात आवश्यक बदल केले पाहिजेत, अन्यथा OBC समाज न्यायासाठी न्यायालयीन लढा देईल. त्यांनी अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या भाषणात पुन्हा एकदा याच मुद्द्यावरून सरकारवर जोरदार टीका केली. भुजबळ म्हणाले, Maratha समाजाचा मोठा विजय झाला अशा बातम्या पसरवल्या जात आहेत, पण या जी आर नंतर अनेकांनी थेट हायकोर्टाची दार ठोठावली आहे. काहींनी जनहित याचिका म्हणजेच पी I L केली होती. आम्ही त्यांना सांगितले की हा मार्ग चुकीचा आहे. वकिलांनीही मत दिले की पी I L नव्हे तर रीट दाखल करणे गरजेचे आहे. परिणामी ज्या लोकांनी पी I L केली होती त्यांनी ती मागे घेतली आणि रीट करण्याची परवानगी मागितली. त्यामुळे लोकांमध्ये गैरसमज निर्माण झाला आहे. Chhagan Bhujbal यांनी पुढे स्पष्ट केलं की आतापर्यंत पाच ते सहा रीट अर्ज दाखल केले गेले आहेत. कुणबी सेनेच्या वतीने एक, नाभिक समाजाच्या वतीने दुसरा, माळी समाजाचा तिसरा, समता परिषदेच्या अधिकाऱ्यांच्या वतीने चौथा असा हा लढा सुरू आहे. भुजबळ म्हणाले, हे सर्व अर्ज अतिशय काळजीपूर्वक दाखल केले आहेत आणि सक्षम वकील नेमले आहेत. मला खात्री आहे की या लढ्यात आपल्याला न्याय मिळणारच. भुजबळ यांनी यावेळी आरक्षणाचा संपूर्ण इतिहासही उपस्थित केला. त्यांनी सांगितले की मंडल आयोग येण्याआधी अनेक राज्यांनी वेगवेगळ्या समाजांना आपल्या पद्धतीने आरक्षण दिले होते. नंतर देशमुख समिती आली, ज्यांनी स्पष्ट केलं की Maratha समाजाला आरक्षण देता येणार नाही. Chhagan Bhujbal पुढे म्हणाले, बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना स्पष्टपणे सांगितले होते की OBC समाज हा अत्यंत गरीब आहे. यामध्ये हजारो जाती आहेत. फक्त महाराष्ट्रातच तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत. त्यामुळे या समाजाची माहिती गोळा करून आयोग नेमला पाहिजे. पण तत्कालीन भारत सरकारने आयोग नेमला नाही.
या निष्काळजीपणामुळे बाबासाहेबांनी केंद्रीय मंत्री पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर कालेलकर आयोग स्थापन झाला आणि पुढे मंडल आयोगाची स्थापना झाली, पण मंडल आयोगाचा अहवाल बराच काळ दाबून ठेवण्यात आला. Bhujbal यांनी स्मरण करून दिले की एकोणीसशे नव्वद मध्ये तत्कालीन पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांनी मंडल आयोग मान्य करत ओबीसींना आरक्षण दिले होते. त्या काळात मी शिवसेनेचा महापौर होतो. बाळासाहेब ठाकरे यांनी आर्थिक निकषावर आरक्षणाची मागणी केली होती, पण मी ठामपणे सांगितले की जातीवर आधारित अन्याय संपवण्यासाठीच आरक्षणाची तरतूद आहे. जर फक्त आर्थिक निकषावर आरक्षण द्यायचे ठरवले तर एखादा माणूस आज गरीब उद्या श्रीमंत झाल्यावर आरक्षण काढायचे का? आणि उलट एखादा श्रीमंत गरीब झाला तर त्याला आरक्षण द्यायचे का? हे कधीही शक्य नाही, असे Bhujbal यांनी ठणकावून सांगितले. Bhujbal यांनी Maratha आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांच्यावरही निशाणा साधला. ते म्हणाले, आज झोपडपट्टीत गेलो की दलित लोक दिसतात, आरक्षण मिळाल्यावर लगेच श्रीमंत होता येते, ही चुकीची समजूत पसरवली गेली आहे. गरीब म्हणजे फक्त Maratha समाज नाही, गरीब ओबीसी समाजातही मोठ्या प्रमाणावर आहे. आमच्या लेकर बाळांची स्वप्नही तितकीच महत्वाची आहेत, मग त्यांची उपेक्षा का करायची? ते पुढे म्हणाले, ओबीसी म्हणजे एक जात नाही तर अनेक जातींचा समूह आहे. Maratha समाज हा एकच जात आहे, मग समानतेच्या तत्वावर ओबीसींना डावलून एका जातीला आरक्षण का द्यायचे? आमची मागणी एकच, जातीनिहाय जनगणना करा, मग खरी परिस्थिती लोकांसमोर येईल, असे Chhagan Bhujbal म्हणाले. महाराष्ट्रातील आरक्षणाच्या राजकारणात हे प्रकरण ऐतिहासिक ठरणार हे निश्चित. एका बाजूला Maratha समाजाच्या मागण्यांचा दबाव तर दुसऱ्या बाजूला ओबीसींची नाराजी. या संघर्षामुळे राज्यातील राजकीय समीकरणे पुन्हा बदलण्याची चिन्हे दिसत आहे. Chhagan Bhujbal यांनी स्पष्ट शब्दात सरकारला इशारा दिला आहे, एकतर हा जी आर मागे घ्या, नाहीतर आवश्यक त्या सुधारणा करा. आता येत्या काही आठवड्यात न्यायालयात या याचिकांवर सुनावणी सुरू होताच खरी कसोटी लागणार आहे. आरक्षणाचा प्रश्न फक्त सामाजिक नाही तर राजकीय आणि भावनिक देखील आहे. त्यामुळे याचे परिणाम केवळ न्यायालयांनीच नव्हे तर आगामी निवडणुकांवरही उमटतील. महाराष्ट्राची जनता आता बारकाईने बघत आहे, राज्य सरकार या तणावाला कोणत्या पद्धतीने हाताळते. बाकी तुमचे काय मत आजच्या व्हिडिओवर? तुम्हाला काय वाटतं, Maratha समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळायला हवे की नाही? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.